नमस्कार बंधू आणि भगिनींनो, आज आपण फळबाग लागवडीचे नियोजनाचे टप्पे पाहणार आहोत. त्यामध्ये आपल्या गडचिरोली जिल्ह्यामध्ये सहसा खूप साऱ्या लोकांनी फळबाग लागवडी सहसा करत नाही, पण त्यामागे कारणे कोणती आहेत आणि आपण फळबाग लागवड केली तर कुठपर्यंत आपला उत्पन्न निघू शकतो आणि आपल्या धान शेतीला मात करून आपण फळाच्या आधारे उत्पन्न काढू शकतो, याबद्दल आप याबद्दल आज आपण संक्षिप्त चर्चा करणार आहोत. तर नवीन फळबाग लागवड लागवडीसाठी पूर्वतयारी म्हणजे जमिनीची निवड, त्यानंतर पाण्याची उपलब्ध उपलब्धता, त्यानंतर फळाच्या कलमाची उपलब्ध उपलब्धता याच्यावरती आपली नवीन फळबाग लागवडीचे नियोजन ठरून आहे. तर भारतामध्ये सहसा आपल्या महाराष्ट्रामध्ये फळबाग लागवड पूर्व विदर्भात, पश्चिम विदर्भामध्ये आणि अख्ख्या महाराष्ट्रात केली जाते. पण आज आपण या या काही मुद्द्याला घेऊन चर्चा करणार आहोत. तर फळबाग लागवडीचा पहिला नियम म्हणजे जमिनीची निवड. आता जमिनीची निवड करत्या वेळेस आपल्या जमिनीचा सामू सहा ते साडेसातच्या मधामध्ये असायला हवा. जेवढ्या प्रमाणात जमिनीचा सामू जास्त राहील, क्षारयुक्त जमीन ही फळबाग लागवडीला पुरेपूरसा उत्पन्न काढू शकत नाही. त्यानंतर भुसभुशीत माती आपल्याला अति आवश्यक आहे. जास्त चोपड मातीमध्ये फळबाग लागवडी होत नाही. सोबतच कदाचित चोपण मातीमध्ये, चिकट मातीमध्ये आपण फळबाग लागवड केली तर फळधारणा होऊन लवकरात लवकर ती गळण्याला सुरुवात होत असते. जमिनीनुसार फळांची आणि कलमांची निवड करणे हे खूप अत्यंत आवश्यक आहे. त्यामध्ये मध्यम जमिनीमध्ये चिक्कू, आंबा चिक्कू आंबा, लिंबू अशा प्रकारची झाडं आपण लावू शकतो. त्यानंतर हलकी ते मध्यम जमिनीमध्ये आपण अंजीर, पेरू, डाळिंब, निंबू, नारळ अशा प्रकारची ही फळं लावू शकतो. त्यानंतर भारी जमीन, आपल्या जिल्ह्यामध्ये ज्यांच्या ठिकाणी ज्यांच्याकडे भारी जमीन आहे ते यामध्ये केळीचा उत्पन्न जास्त प्रमाणात घेऊ शकतात. आता यानंतर हवामानाच्या नुसार फळबाग लागवड करणे हे खूप अत्यंत आवश्यक असते. फळबाग लागवडी मेन मध्ये मेन जो कंपोनंट आहे तो म्हणजे हवामानाचा. ज्या जेवढ्या प्रमाणात हवामान खात्याने आपल्याला निर्देशन सुचवलं की नाही या दिवशी जास्त जास्ती वातावरण किंवा ढगाळ वातावरण किंवा सोसाट्याचा पाऊस होणार आहे, त्यावेळेस आपण आपल्या फळबागेचं नियोजन करू. हवामानानुसार फळबाग फळबाग लागवडीची निवड कर लागवड करणे हे अत्यंत गरजेचे आहे. त्यानंतर आपल्या फळबाग लागवडीचा मेन जो आधार आहे तो म्हणजे माती परीक्षण. माती परीक्षणामुळे आपल्याला आपल्या जमिनीची क्वालिटी की कशी आहे हे आपल्याला निद निदर्शनात येते. खताचे नियोजन हे आपण माती परीक्षणातून करू शकतो. त्याचनंतर आपल्याला किती प्रमाणामध्ये आपल्या जमिनीमध्ये क्षारयुक्त क्षार आहे हे पण आपल्याला माती परीक्षणामधून माहीत होते. सोबतच आपण जो पाणी आपल्या फळबागला देणार आहोत त्याची पण चेकिंग आपण पाण्याची पण आपण परीक्षण करूनच आपण आपल्या शेताला फळबागेला पाणी तीन बाय तीनचे खड्डे करून आपल्याला तिची माती आपल्याला जिल्हा जिल्हा मृदा परीक्षण विभाग इथे आपल्याला पाठवायची आहे. ते आपल्याला एक प्रकारचा दहा ते पंधरा दिवसामध्ये संपूर्ण आपल्याकडे किती सूक्ष्म मूल्य द्रव्य आहे याची माहिती करून आपल्याला रिपोर्ट देतात. त्यानंतर आपण तशा प्रकारे खताचा नियोजन आपण करू शकतो. आता फळबाग लागवडीमध्ये तर फळबाग लागवड सगळेच करतात, पण त्यानंतर मेन जे काम आहे फळबाग लागवडीमध्ये ते पाणी व्यवस्थापन. आता पाणी व्यवस्थापन हे कशा प्रकारे, ज्यांच्याकडे ड्रीप म्हणजे ठिबक सिंचनची व्यवस्था आहे ते लोक ते त्या लोकांनी ड्रीप आपल्या शेतात लावले तर कमीत कमी वीस ते पंचवीस पर्सेंट त्या लोकांची पाण्याची बचत होऊ शकते. चिकू, त्याच्यानंतर जांभूळ, चिंच या झाडांची जे अंतर आहे दोन झाडातला मधात हा दहा बाय दहा फुटाचा असलं पाहिजे. का बरं की जेवढे झाडं आपण आपल्या जमिनीमध्ये अंतरामध्ये लावू तर हवा खेळती राहील, वरून सूर्यप्रकाश हा जमिनीला भिडत जातो, त्यामुळे आपल्या झाडाची जी वाढ आहे ते जास्त प्रमाणामध्ये होत असते, फळधारणाही जास्त प्रमाणात होत असते. सध्याच्या परिस्थितीमध्ये हायब्रिड कलम असल्यामुळे आपल्याला फळ यासाठी तीन वर्ष ते पाच वर्ष लागतात, पण आपण ज्या कलमेचा उपयोग करतो त्यानंतर आपण त्याला तीन ते पाच वर्षानंतर फळं घेऊ शकतो. आणि त्यानंतर आपला महत्त्वाचा मुद्दा आहे म्हणजे फळबागेची आखणी आणि अंतर. तर अंतर मी तुम्हाला सांगितलेलं आहे. आता फळबागेची आखणीमध्ये समजून घ्या, तुमचा एरिया एक हेक्टर असेल तर तुम्ही दहा बाय दहा वर लागवड केली फळबागेची तर तुमच्या एका हेक्टरमध्ये दहा हजार झाडं बसतात. आपण उदाहरण घेतलं, चिकूची फळबाग आपण लावली तर त्यामध्ये आपण दहा बाय दहा वरती चिकूची फळ लावले तर एका झाडातून आपल्याला कमीत कमी दहा ते पंधरा हजार प्रत्येकी झाड आपल्याला मिळतो. म्हणजे एका झाडातून तुम्हाला जास्तीत जास्त पाचशे ते हजार फळं तुम्हाला भेटू शकतात. आता आजच्या दोन हजार पंचवीसच्या काळी आपल्या चिकूचा भाव शंभर रुपये प्रति किलो आहे, तर एका झाडातून आपल्याला पंधरा हजार मिळाले तर तुम्ही विचार करा की तुम्हाला दहा हजार झाडामधून किती रुपये मिळू शकणार म्हणून. म्हणजे धानाच्या शेतीवर मात करून आपण निम्म्यापैकी फळबाग लागवड केली तरी आपल्याला हमखास उत्पन्न फळबागेतून भेटू शकतो. तुम्हाला समोरच्या आपल्या चित्रामध्ये दिसत आहे दोन साईडला दोन आपण फळबाग संत्र्याची झाडं लावलेली आहे. तर हे झाडा तो झाडाचा जो अंतर आहे हा इथपासून इथपर्यंत जो अंतर आहे हा दहा बाय दहाचा आहे. मधात जी गॅप सोडलेली आहे या गॅप गॅपमध्ये शेतकरी नेहमी असा विचार करतो की ही जी जागा आहे आपल्या धानाच्या शेतीतली कामाची जागा, आपण फळबाग लागवड केली तर ही जी जागा आहे हे निरुपयोगी राहील. पण झाड तीन ते पाच वर्षाचा होतपर्यंत तुम्ही या उरलेल्या जागेमध्ये मधातली जी दहा बाय दहाची जागा सुटलेली आहे त्या जागेमध्ये तुम्ही भाजीपाल्याचे पिकं घेऊ शकता, जसे काही संबार, लाल भाजी, पालेभाज्या जे पण आहेत ते तुम्ही या स्पेस या जागेमध्ये तुम्ही लावू शकता. आलेले खड्डे खड्डे आपल्याला फळबाग लागवडीसाठी जे करायचे आहे ते एक बाय एक मीटरचे चौरस खोल खड्डे करायचे आहे. त्याला ऊन दाखवणे हे खूप गरजेचे असते, कारण जेवढी ऊन खड्ड्यामध्ये जाईल तेवढीच तिथे असणारे मायक्रो म्हणजे जीवाणू हे संपुष्टात येतील. म्हणून आपल्याला फळबाग लागवड म्हणजे एक बाय एकचे खड्डे करायचे आहे. त्यानंतर आपण पंच्याहत्तर बाय पंच्याहत्तर आणि साठ बाय साठचे खड्डे करू शकतो. हे आपण लावणाऱ्या फळबाग पिकावरती अवलंबून असते. त्यानंतर त्यानंतर आपल्याला आपला खड्डा भरता भरतेवेळी आपल्याला गांडूळ खत असो, बुरशी न म्हणजे गांडूळ खत असो, बुरशी न लागले पाहिजे म्हणून ट्रायकोडर्मा, सुडोमोनास, रायझोबियम असे प्रत्येक घटक वापरून आपण फळबाग लावली तर आपली फळबाग जास्तीत जास्त टिकू शकते. प्रत्येक फळबागेच्या झाडावरती अवलंबून असते की ती झाड किती वर्ष टिकणार आहे म्हणून. साधारणतः आपण चिकूचे झाड पाहिले ते चाळीस ते पन्नास वर्ष वर्ष त्याचं आयुष्य असते आणि त्यानंतर कधी आपण आंब्याचे झाड पाहिले तर ऐंशी ते नव्वद वर्ष त्यांचं आयुष्य असते. म्हणजे आज आपण लावलेली फळबाग आजच्या आपण दोन हजार पंचवीसला लागलेली फळबाग ही दोन हजार पंच्याहत्तर पर्यंत टिकू शकते. म्हणजे आपण लावलेले आपले मुलं मुलं बाळ त्याचे आजा आजोबापर्यंत चालू शकते. म्हणजे एकदा आपल्याला फळबाग लागवडीची सुरुवात केली तर समोर समोरचे भविष्य धानाच्या शेतीला मात करून फळबागेकडे सगळेजण वळू शकतात. ही आपली फळबाग लागवडीची छोटीशी नियोजन आणि पूर्वतयारी मी तुम्हाला सांगितलेली आहे. यावरती कोणाचे काही प्रश्न असतील ते मला तुम्ही कमेंटमध्ये विचारू शकता. आणि सोबतच आप-, मी दिलेल्या माहितीची रिसर्च पेपर तुम आपण या व्हिडिओच्या खाली लिंकमध्ये देणार आहोत, तेवढं तुम्ही पाहू, पाहू शकता. आणि सोबत कोणत्या फळाला किती अंतर ठेवायचे हेही आपण चॅटलिस्ट खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाकणार आहोत, ते तुम्ही तिथून पाहू शकता. तुम्हाला काही प्रश्न असले तर तुम्ही डायरेक्ट कमेंटमध्ये करा, आम्ही त्याचे आपल्या सोयीनुसार नक्की तुम्हाला उत्तर देण्याचा प्रयत्न करू. नमस्कार, तुम्ही सबस्क्राईब केलेल्या केल्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद, आभार आहे.